72व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वत्र मोठ्या उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भावी अधिकारी तसेच विविध पदाकरिता अभ्यास करणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांकरिता करिअर पॉइंट अकॅडमीच्या वतीने चपराशीपुरा येथे मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात प्रजासत्ताक दिन विषयी प्रमुख वक्ते प्राध्यापक अजय वानखडे यांनी मार्मिक उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. आपल्या आयुष्यात यशस्वी होण्याकरिता संघर्ष करीत राहा, हरले तर मागे परत जाऊ नका, एक दिवस नक्कीच यश प्राप्त होईल, असे मार्गदर्शन प्राध्यापक अजय वानखडे यांनी केले. अकॅडमीचे संचालक प्राध्यापक दीपक धुरंधर सह प्रमुख अतिथी वानखडे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे संविधानाचे पूजन केले. या कार्यक्रमात अकॅडमीचे संचालक धुरंधर यांनी सुद्धा संविधानावर मार्मिक शब्दात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात स्पर्धा परीक्षा देणारे अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.